नाही, निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला माहिती आहे की ही जी शासकीय यंत्रणा आहे ती त्यांच्या नियमानुसार त्यांनी काम केलेलं आहे आणि जनतेने मला प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यातून जनतेने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे की की फेर मतमोजणी झाली तरीसुद्धा याच्यामध्ये तेवढ्याच मताने माझा विजय होईल.
सर, आत्ता जी ह्या विक्रमगड मतदारसंघातली जी मताधिक्य वाढलं गेलं, याचं एकूण कारण काय असावं?
या ठिकाणी विशेषतः जे ह्या भागातील आदिवासी मतदार आहेत ते स्थलांतर होतं, ह्यावेळेस ते स्थलांतर नव्हतं, गावीच होते त्या ठिकाणी. आणि दुसरं असं की या ठिकाणी प्रचंड उत्साह होता. एका शिक्षकाला उमेदवारी दिली आणि त्यांना हवा होता एक असा माझ्यासारखा मनुष्य निवडून आणण्यासाठी, म्हणून महिलांनी तरुणांनी याच्यामध्ये प्रचंड प्रतिसाद उत्साहाने मतदान केल्यामुळे मला ही टक्केवारी वाढली.
तर आत्तापर्यंत ह्या ठिकाणी BJPनी गड राखला गेला होता, पण मागच्या काळामध्ये राष्ट्रवादीला लोकांनी निवडून दिलं, त्यामुळे हा गड राखला गेला असं तुम्हाला वाटतं का?
हो, हा गड विक्रमगड हा BJP आणि शिवसेनेचाच गड आहे आणि तो राखला गेला.